Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे रविवार, तर मी बोलली चला आता सकाळपासूनच ब्लॉग चालू करते. मग काय होतं म्हणजे सर्व कामं विमं झाल्यानंतर मी लास्टला ब्लॉग चालू करते. आणि मी मिस्टरांनी आणलेले होते मसाले, अं, काल मसाले घेऊन आले, कारण माझ्याकडे मसाले, अं, गेल्या टायमाला मी ब्लॉग केलेला होता, म्हणजे चार पाच महिने झाले असेल मसाले आणून. तर माझे मोस्टली मसाले मालवणचा मसाला, मालवणी मसाला संपलेला होता आणि धनिया पावडर म-, मसाला संपलेला होता. बाकी माझ्याकडे तिखट मसाला, गरम मसाला हे आणि हळद ही होती. तर मी त्यांना बोललेली मसाले खूप दिवस झालेले होते गावाला, म्हणजे जायच्याच आधी आमचे मसाले संपले होते. तर मी आमच्या इथे वाहण्याचं दुकान आहे तिथनं मी थोडं मसाले घेऊन आलेली होती, पण त्या मसाल्यामध्ये थोडं मला, अ, फरक वाटतं, त्यामुळे लालबागवरनं मसाले येतात. हे पण खामकर करून मसाल्याचं नाव आहे, हा मालवणी मसाला पेशंट करून. तर हे मसालेच मी वापरते जेवणासाठी. आणि हा मच्छीचा एक खामकर करून मसाला आहे, फक्त मच्छीसाठी आहे, मासोली मच्छी करून. आणि धनिया पावडर घेऊन आले. अ, ह्यावेळी मी बोललेली एक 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 पॅकेट तुम्ही एक्स्ट्रा घेऊन या. बघा इथे धनिया पावडर, हे तीन, अ, मालवणी मसाला, मच्छी मसाला आणि धनिया पावडर, अ, तेच संपलेले होते. बाकी गरम मसाला आणि लाल तिखट मसाला आहे. तर मी चला आता जेवण झालं आहे माझं, फक्त मच्छी फ्राय केली आणि आमटी कालची होती, मग ही पण मसूरची आमटी होती. तर मी बोलली मच्छी फ्राय, तिखट आमटी आणि भात. तर आता मच्छी फ्राय झाली, मी आता जेवून घेते, कारण वाजले गडायला दोन. तसं आमचा टाईम टेबल नसतो जेवायचा दुपारचा, तीन किंवा दोन अडीच असं असतं, कारण आता सर्व सध्या लेट उठतो आहे, त्यामुळे कामं थोडे लेट होतात आहे. तर चला आता जेवून घेते मस्तपैकी. कुपा मच्छी भारी लागते पण. हे बघा, तिखट आमटी आहे, भात आहे आणि ही मच्छी आहे म्हणजे फ्राय केलेली. आणि खरंच सांगू, कुपा मच्छी खूप सुंदर लागते, काटे बिटे पण नसतात. बाकीच्या मच्छीला कसे काटे असतात ना, हे असं पण आरामात आपण म्हणजे खाऊ शकतो, शोधायला लागत नाही. तर चला आता जेवून घेते. ते जेवल्यानंतर मी असंच आम्ही ब सोफ्यावर बसलेलो होतो, तर त्यांच्या ना पॅन्टीतनं ना पैसे पडले आणि हा पॅकेटसुद्धा पडलाय. तर हा पॅकेट म्हणजे ते खातात कधीतरी, म्हणतात खातात करून, पण हा या पॅकेटला तर मी बोलते ते वास येतो ना, तुम्हाला बिलकुल आवडत नाही. आणि हा म्हणजे खाल्ल्यावर गुटखासारखा वास येतो, पण ते बोलतात तसं नाही येते आहे. पण ह्याचा आता बघा एवढा ओपन केलेला आहे, तर थोडं थोडं ह्याचं पडत होतं ना, म्हणून मी असं पॅक करून पकडते. ते असं पॅकेट आहे, आता ना उलटा येत असेल, पण ते म्हणतात की नाही ह्याच्याने काही होत नाही. पण मला असं वाटतं की हे गुटखा आहे, खायला नाही पाहिजे. का हो मिस्टर, तुम्ही हे खाता ना?
अगं हे नाही आहे गुटखा, त्यांच्यात तंबाखूवाला असतो ना तो गुटखा असतो, हा साधा आहे. हा पान मसाला आहे. पान जेवण बिवण झालं की ना थोडं दोन दाणे खायचे असतात, पचतो जेवण.
पण तुला आम्ही सांगितलं ना हे खाऊ नको. हम्म काय बोलायचं आता ह्या माणसाला. आता आमच्या समोरच आहे तर एवढं सर्व आहे, आमच्या मागे तर खातच असतील. मी यांना बोललेली हे खाऊ नका, कारण ह्याचा वास आहे ना मला बिलकुल आवडत नाही. मला काय माझ्या दोन्ही पोरींना आवडत नाही, पण काय बोलणार, माणूस ऐकत सुद्धा नाही. तर आता हे आम्हाला योगायोगाने यांच्या खिशात ना पडलेला भेटलाय, तर आता हे मी कचऱ्याच्या डब्यात टाकणार आहे. मी काय देणार नाही, मी देणार नाही. आणि मी मुद्दाम व्हिडिओ करणार, कारण समजून दे की तुम्ही हे खाता, आम्हाला आवडत नाही. तर माझे केस बघा कसे झाले.
गुगल स्पष्ट बोलते की हा गुटखा.
हा मग
आणि हे हेल्दी साठी पण बरोबर नाहीये.
हा बघा, माझ्या बारक्या पोरीने सर्च केलाय, हे हेल्दीसाठी पण बरोबर नाही आणि गुगल पण बोलतो हे गुटखा आहे.
असं बोल.
पण ह्या माणसाला सांगून फायदा नाही, त्यापेक्षा आपण हे कचऱ्याच्या डब्यात फेकूया. बाहेर खातात ती गोष्ट वेगळी, पण घरात खाऊन येतात कधी असे आले तर येतात, म्हणजे असं कधी बाय चान्स, नाहीतर नाही. तरी पण मी आता हे फेकणार. बघा किती नेत्राला शान आहे. नेत्रांना कधी कधी बापाच्या पण साईडने असते, कधी माझ्या साईडने असते, पण मला तिच्यावर जरा सुद्धा भरोसा नाही, कारण ती माझ्या साईडने कधीच नसते, ती तिच्या पप्पाच्या साईडनेच असते. तर उठ नेत्रा, मला फेक. फायनली मी फेकला कचऱ्याच्या डब्यात आणि नेत्राबाईचे वीस रुपये गेले असे ती म्हणते माझ्या पप्पाचे. तर जाऊन दे. तर चला आता लादी घेते पुसून आणि मग नंतर मला जायचंय बाहेर. मी जाते, जाणार आहे कुठे ते ते तुम्हाला सांगेलच. तर चला मग का मग. तर चला आता आम्ही तयार झालोय आणि आता आम्ही चाललोय मालाडला. आणि आमच्या बरं नेत्रा नाही आहे, कारण नेत्रा गेले ट्युशनला. नेत्राचंच आता दहावी चालू झाल्यापासून ती खूप बिझी आहे आणि मला हिला आवडत सुद्धा नाही डिस्टर्ब करायला, कारण हिचं एक दिवस तरी सुट्टी घेतली ना तर तिला सर वरडतात. तर आम्ही बोललो नको करून, कारण हा प्लॅन आहे ना नेत्रांनीच केलेला होता. मम्मी मला घरातले कामं सर्व आवरून जाते, फक्त तिला पाणी आणि मशीन लावायची. तर चला आता मालाडला जाऊया, बघूया काय काय आहे. आणि मला साडी पण घ्यायची वट पौर्णिमाची, म्हणजे वट पौर्णिमा येतोय तर मी साधी सिंपल साडी घेऊया, कारण मिस्टरांनी मध्ये मला पैसे दिलेले होते ते मी तसेच ठेवले साडीचे, तर मी घेतली. चला मालाडला पण साड्या खूप छान भेटतात, म्हणजे मालाडला जाऊया आणि साडी घेऊया. तर चला आता वाजले घड्याला साडेचार, बघूया आता किती वाजता पोहोचतो. आम्ही ट्रेननीच जाणार आहे इथनं, म्हणजे दादरवरून आम्ही बाईकनी जाणार आहे, नंतर बाईक आम्ही पार्किंगला ठेवणार आहे आणि मग नंतर डायरेक्ट ट्रेननी जाणार आहे मालाड.
पुढील स्थानक मालाड.
मालाड.
प्रवाशांनी कृपया काळजीपूर्वक नाणे घ्यावे. Platform आगे बढ़े.
Is on left side.
This local will halt. आम्ही सर्व प्रवाशांना विनंती करतो की या विशेष रेल्वे
आता आम्ही आता परत ट्रेनमध्ये बसलोय दादरला जाण्यासाठी. मालाडला आली मी, पण मला साडी एक सुद्धा आवडली नाही. फक्त एम एम ची लस्सी पियालो, साडीचं बघितलं आणि आता परत ट्रेनमध्ये. मी तुम्हाला.
काय बोलायचंय?
लसी पिऊन आलो मालाडवरून आणि अप टू डाऊन केलं ट्रेन.
बस एवढंच केलं. आता दादरला बघते भेटतात आहे की. नवऱ्याच्या बजेटमध्ये नसतं दुकानात साडी घ्यायचं, म्हणून मी बोलली चले इथे मालाडला बघूया करून.
वटपौर्णिमा हिची आणि हिला पानेरीमध्ये जायचं आहे.
हम्म.
काय ग, बंद काय करते? हा,
<laughs>
तुझे परवड रहा है तो तू देगा, मुझे पड़ रहा है सत्तर रुपये से तो बोला.
वही चीज बोल रहे नहीं, आपको कुछ लगे नहीं, मुझे भी बोले.
आधी बघते मिस्टर. तुम्हाला माहिती आहे अशी साडी असते नाही का?
दोन दोन.
कोळीवाड्यात पाऊस खूप खूप असेल ना?
आम्ही आलो आमच्या घरी आणि आम्ही आताच आलो आणि आल्या आल्या नेत्रा नुसती कटकट कटकट करायला लागली की पप्पा मला भूक लागली, मी चार वाजेपर्यंत उपाशी होती. आणि मोठा पप्पा तिचा वापस चाललाय. अरे नको जाऊ आई, तुला काय वाटत ना नेत्रा?
स्वतः बाहेर खाल्लं असेल तुम्ही काय.
काय खाल्ला? एम एम ची लस्सी पी आली
मग एम एम ची लस्सी प्याली. मला माझा विचार केला लस्सी पिताना.
तू नव्हती आमच्या. एकदा का माझ्या मिस्टरांच्या मनात आलं मला काय घ्यायचं असेल ना तर तेव्हाच पुरती येतो आणि नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो मनात येत नाही त्यांचं काय घ्यायचं, म्हणजे ते कॅन्सल करून टाकतात. तर मी बोलली नाही मला जायचंच आहे करून साडी घ्यायची. मग आम्ही दादरला उतरलो. दादर दादरला एवढी गर्दी होती ना, एवढी गर्दी होती ना, भरपूर गर्दी होती. तरी पण आम्हाला त्या दुकानात घ्यायच्या होत्या साड्या, तिथे मी बघितल्या साड्या, पण मला एवढ्या खास नाही वाटलं. तर मग तसंच मी मिस्टरांना बोलली चला आपण पानेरीमध्ये जाऊया, कारण पानेरीमध्ये मी इतके वर्ष दादरला राह म्हणजे आता माझा जन्मच म्हणायला गेलं तर दादरला झालं, लहानाची मोठी झाली, ल- लग्न बिग्न ठरलं पण कधी आम्ही पानेरीमध्ये अ, गेलोच नाही आणि त्या दुकानात मी कधी अ, साडी बिडी घेतलीच नाही. तर मग मिस्टरांना मी बोललेली पानेरीमध्ये खूप छान साड्या भेटतात आणि मला खूप आवडतात पण तिकडच्या साड्या. मी अशी येता जाताना पानेरीचं असं दुकान बघते, मग ते म्हणतात नाही महाग असेल असे म्हणतात. तर मी बोलली नको मग. तर मी आज त्यांना बोलली चला तरी जाऊया बघूया तरी कशा असतात काय असतात करून. आपण भाव भाव असं म्हणजे भाव काढायला काय आहे, भाव काढला तर समजणार ना आपल्याला कसं काय आहे ते.
फायनली मी डायरेक्टच व्हिडिओ न करता घुसलो आम्ही आतमध्ये पानेरीमध्ये. आणि मग मी मिस्टर बोलले भाव बघूया, तुला असं प-, आपल्याला जमलं तर घेऊया करू. मग ते सर्वात पहिलं आपल्याला विचारतात की तुमचं बजेट काय आहे साडी घ्यायचं. तर मी यांना सांगितलं माझं बजेट आहे दोन अडीच साधारण म्हणायला गेलं तर. तर ते बोलले ठीक आहे. आणि मग, अ, तसं मला साड्या दाखवत होते ना, अ, म्हणजे दीड अडीचच्या नाही दोन अडीचच्या असं काहीतरी. तर मला थोडं ते, अ, हे वाटलं. तर मग मला एक साडी समोर होती ती मला आवडली. तर मी बोलली अशामध्ये साड्या दाखवा. तर ते म्हणाले एवढे साडेतीन पर्यंत ह्याचा बजेट आहे करून. मी बोलली बघूया तरी बघायला काय. मग नंतर मग साडी एकावर एक एकावर आम्हाला साडी नाही दिली आहे, पीस दिलाय फक्त, ब्लाऊज पीस दिलाय. तर हा ही थैली आहे आणि हा आहे ब्लाऊज पीस. आणि मला खूप खूप आनंद झाला ह्याचाच की मी साडी घेतली माझ्या मनासारखी म्हणून. तर मी तुम्हाला ब्लाऊज पीस फक्त दाखवते, कारण मला हा आता उद्या मी शिवायला टाकणार आहे. तर हा बघा, आणि हा ब्लाऊज पीस आहे. साडी खूप सुंदर आहे आणि तिघी तिघांना आवडली. मेन गोष्ट नेत्राला पण आवडली, योगिनीला पण आवडली आणि सर्वात पहिला जास्ती माझ्या मिस्टरांना आवडली. आणि मी बोलली त्यांना आवडली तर तीच मी साडी घ्यायची. मला साडी दुसरी आवडलेली, मग ते म्हणाले नाही मला येल्लो आणि पिंक मध्ये आवडली. तर येल्लो येल्लो आणि रेड मध्ये पण होती. अ, तर ते मी बोलली नको आपण हे, अ, येल्लो आणि पिंक मध्ये हा ब्लाऊज पीस दाखवते तुम्हाला. मी तेरा तारखेला माझी साडी भेटणार आहे, दोन दिवसानंतर मग मी तुम्हाला साडी पण दाखवेल. पण माझ्या नवऱ्याने माझी इच्छा पूर्ण केली, ती म्हणजे पानेरीमध्ये गेली आणि मला साडी घेतली साडेतीन हजाराची. आणि हे कमरपट्टा घेतलाय. मेन गोष्ट आहे ना, हा नेत्र यो नेत्राला पाहिजे होता, तर हा मला ऐंशी रुपयाला, अं, म्हणजे ती कधी साडी घातला कधी कुठला ड्रेस घातला ना तर ती बोलते मम्मी प-, कमरपट्टा पाहिजे करून असं घ्यायचं आपल्याला. तर मला ते दादरला ना एक माणूस असं विकत होता, तर मी बोलली चला घेऊया, नेत्राला पण लागेल कधीतरी लागतोय, कधी या साडीवर कधी त्या साडीवर, बघूया घातल्यावर तुम्हाला दिसेलच. तर छान वाटतंय बघा, खूप काही इथेच. आणि योगिनी मॅडमला आम्ही बॅग घेतली मॅचिंग मॅचिंग. आणि फायनली आम्ही दादरलाच घेतली. किती पण झालं तरी मालाडला जा, बोरिवलीला जा, पण दादरला भेटतं ते सामान कुठे भेटत नाही. हे माझ्याकडनं म्हणजे बॅग पण मी बोलली चला घेऊया, पण नाही काय भेटलं आम्हाला. आम्हाला मालाडला जाऊन फुकट आम्ही एम एम ची म्हणजे फुकट नाही फुकट आमची फेरी तर गेली, तेवढा तास गेला. आणि माझ्या मिस्टरांचं पण थोडं <laughs> आराम करायचं होतं त्यांना, पण मी त्यांना फिरवत बसली. तर ठीक आहे, एम एम ची लसी तर खाऊन आलो आम्ही. आणि ही योगिनीसाठी बॅग घेतली. योगिनी आवडली ना बॅग?
मेन गोष्ट योगिनी मॅडमला थोडी आवडली नाही बॅग, योगिनी दुसरी चॉईस करत होती, पण मी बोलली नको, ही बॅग खूप सुंदर आहे, छान आहे. कंपनी कंपनीचं नाव आहे फॅगी करून आणि ही फॅगी कंपनी पण चांगली आहे, म्हणजे खूप जणांनी घेतली असं. नेत्रा तर बोलली मला बॅग नको करून, पण योगिनी मॅडम आमची काय कोणाला ऐकत नाही. तर चला बॅग घेतली आणि आता आजचा दिवस माझा असा संपतो. आता मला करायची पैद्याची कढी, कारण सकाळी जेवून झालंय आणि रात्रीचं काम सुद्धा आवरून झालंय आणि निवांत इथे बसलेलो. पाऊस खूप जोरात पडतोय आणि वीज पण भरपूर चमकते. तर आज छानपैकी झोप लागेल मस्तपैकी, आहे ना नेत्रा? रोज आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा. तर चला मग बाय बाय. लाईक आणि सबस्क्राईब पण करा, पण विसरू नका.